इथं या ठिकाणी इथं पाणलोट जो आपला जलतारा प्रकल्प आहे, हा जलतारा प्रकल्प केलेला आहे. आणि या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की सर जे म्हणतात की शेतकऱ्याचं रान वायाला जात नाही, जे की आपल्या भाऊंना पहिला प्रश्न होता की माझं जरी 25 एकर रान असलं तरी समजा 4 बाय 6चं जरी गड्डं म्हणलं तर माझं बऱ्यापैकी उत्पन्न कमी होईल, कारण की बैल वळायचे नाही, ट्रॅक्टर वळायचं नाही, याचा अर्थ मला मशागत करायला अडचण येणार आहे. मला सगळ्याच गोष्टीला जर अडचण येईल तर मग मी ते करायचं कशाला. या रानामध्ये सर किती किती गड्डे गेले ते भाऊ ह्या पूर्ण याच्यामध्ये?
35 खड्डे घेतले.
35, सगळे 35 4 बाय 4 बाय 6 आकाराचे त्यांनी 35 गड्डे असे घेतलेले आहेत. गड्डं आहे की नाही तुम्ही आता सांगू शकणार नाही, शेतकरी याच्यावरती पेरलेलं सुद्धा आहे, फक्त तुम्हाला दाखवायचं या कारणाने इथली माती आम्ही थोडी बाजूला सारलेली आहे. तर या ठिकाणी पहिला पाऊस पडणं आणि शेतीला विहिरीला लगेच पाणी येणं, हे पहिलं जवळजवळ 10 ते 12 फूट आता पाणी वाढलेलं आहे. तर तुम्हाला रानामध्ये असं सरांनी ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं गड्डे करायचे तर तुमचं रान जाईल असं काही तुम्हाला शंका होती का? ज्यावेळेस सर तुमच्याकडे आले किंवा तुमच्याकडे मुलं आले, ते जर म्हणले की तुम्हाला शेतामध्ये गड्डे करायचे तर तुमची भावना काय होती?
त्यावेळेस आमची भावना वेगळी होती आणि सरांची भावना वेगळी होती. कसं होतं, आम्ही इथं घ्या म्हणलं तर सर म्हणले तसं नाही चालणार, कारण आमच्या पोझिशननं पाणी उतारणार कसं हे आमच्या पद्धतीने घेणार.
हां
त्यामुळं सरांना आम्ही बोललो की तुमच्या पद्धतीनं होत्या, आमचं काय नाही.
बरोबर,
त्यामुळं आम्ही सरांच्या ह्यानी जसं त्यांनी चुना टाकून मार्किंग केलं त्या पद्धतीने खड्डं काढून दिलेलं आहेत, त्या पद्धतीने दगडी बिगडी भरून सगळं ओके केलं. आम्हाला कुठली शेतात कुठली अडचण झालेली नाही आणि आमच्या विहिरीला पाणी सुद्धा भरपूर, काही अडचण नाही, सगळं क्लीन आहे आमचं, काही अडचण नाही, अजिबात नाही.
तुमची मशागत वगैरे करायला काही अडचण नाहीये, सगळं काही व्यवस्थित परिपूर्ण होतंय, तुमचं रान वायाला गेलं नाही. तर हे मला या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं आहे की आपण जर समजा मशागत करत असाल तर मशागताला बैल जरी पाय दिला तर बैलाचा पाय खाली जाणार नाही, ट्रॅक्टर जरी तिथं गेलं तर ट्रॅक्टरचा पाय टायर फसणार नाही आणि चमत्कारिकरित्या ते पूर्ण काही पाणी येऊन जिरल. सरांना आपण बोलणार आहोत. सर आपलं एकदा नाव सांगा.
राम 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 राम. माझं नाव डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ. मी मूळ मराठवाड्यातल्या वाटूर या गावचा आहे आणि 2020ला या जलतारावर संशोधन करून शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध आणि गाव पाणीदार करण्याचा संकल्प घेऊन मी आणि माझ्यासोबत 100 ते 200 युवकांची टीम आम्ही महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात जाऊन या मायबाप शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम करतोय.
सर तुम्ही व्हिडिओमध्ये अगोदर सांगितलं होतं ते प्रॅक्टिकली दाखवण्याचा योग आपल्याला आला, पाणीसुद्धा विहिरीला आलं, त्याचा अगोदरचा व्हिडिओ आपण बनवला आहे.
येस,
हा व्हिडिओच्या माध्यमातून मला हे दाखवायचं होतं की याच्यामध्ये ट्रॅक्टरचा पाय म्हणजे चाकही फसणार नाही, बैलाचाही फसणार नाही किंवा एखाद्या वेळेस एखाद्याचा पाय जाऊन दुखापत होणे हाही प्रकार नाही, पण तुमचं रान वायाला जात नाही हा तुमचा पहिला भाग होता.
बरोबर,
बरोबर आहे. आणि जवळजवळ 35 गड्डे 4 बाय 4 बाय जवळजवळ 4 चौक 16, 16 स्क्वेअर फीट एका गड्ड्याचं स्क्वेअर फीट झालं, गुणिले 35 गड्डे म्हणजे भरपूर काही परिसर होतो सुद्धा. जर जमीन चांगला असेल आणि शेतकऱ्याला तेवढं जर कमी क्षेत्र असेल तर तो विचार करणारच सर.
100%, 100%.
तर तुमचं जे म्हणणं होतं ते पुन्हा एकदा नक्कीच सांगा आणि प्रॅक्टिकली आपल्याला दाखवता येईल.
जलताराची ही जी कन्सेप्ट आम्ही डेव्हलप केलेली आहे याच्या पाठीमागं पूर्ण टेक्निकल पॅरामीटर्स येतं. आणि दीपक भाऊ, मला तुम्हाला सांगायला आनंद होईल की आज शेतकऱ्यांच्या समोर दोन संकट आहेत. एक तर पाण्याची पातळी खोल गेल्यामुळे त्याचं आर्थिक उत्पन्न कमी झालंय आणि दुसरं एक संकट मागच्या 5-6 वर्षापासून सुरू झालंय.
बरोबर.
सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ढगफुटीसारखे पावसं पडायले, तर 15-15 20-20 फूट पाणी शेतामध्ये साचून राहिलंय. कपाशीचं नुकसान होतंय, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले सोयाबीन असेल, असंख्य असेल, आणि मग ते 15-15 20-20 दिवस पाण्याला जायला जागा नसते, मग पुढची पेरणी उशिरा होते. या सगळ्या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही जलताराचा <clears throat> शोध लावला. याच्यात माझं काही रान जातं का, याच्यात माझं काही नुकसान होतं का, म्हणजे अशा असंख्य म्हणजे पैलूवर आम्ही बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टीवर विचार केला आणि त्यातूनही जलताराचा जन्म झाला की शेतकऱ्याला कुठलंही नुकसान झालं नाही पाहिजेत त्याच्या शेतामध्ये.
बरोबर.
म्हणजे याचं तुम्हाला मी तो विवरण सांगितलेलं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण, की हा फार छोटा कन्सेप्ट आहे. काय कन्सेप्ट आहे माहिती आहे? आज पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो, पाण्याला थांबायला जागा नाही आहे, शेतात आज बांध राहिलेलं नाही, तर उताराला पाणी वाहून चाललेलं आहे. म्हणजे आज वाघोशी गावावर पाऊस पडायला तर 10 मिनिटानं तो पाऊस जातो मोरवेला, नाही तर आणखीन दुसऱ्या गावाला, म्हणजे तुमची संपत्ती दुसऱ्या गावाला चालली आहे. आणि त्याचबरोबर काय होतं की पाणी वाहून गेल्यामुळं जमिनीच्या भूगर्भात पाणी राहत नाही आहे. आज तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शेतकरी हा एक फार मोठा शास्त्रज्ञ आहे की जमिनीच्या भूगर्भातलं पाणी जर वाढलं, साठा जर वाढला तर आपल्या विहिरी आणि बोरवेलला पाणी येईल आणि ते उन्हाळ्यात पण चालतील.
बरोबर.
पण आज पाणी आपण उपसायचं काम करायला लागलोय, भरायचं काम कोणीच करत नाही. सगळ्यात पहिला कन्सेप्ट आहे जलताराचा की आम्ही जमिनीच्या पोटाला आणि जमिनीच्या भूगर्भाला भरतोय. आणि इतका सरळ कन्सेप्ट आहे की 1 एकरचं क्षेत्र आहे, उदाहरणार्थ आपण या क्षेत्रात उभे आहेत, बस हे 2 एकरचा तुकडा आहे मामांचा.
बरोबर. हो.
मी त्यांना त्या दिवशी आलो होतो या ठिकाणी, सांगितलं होतं की या 2 एकरमध्ये ज्या ज्या कोपऱ्याला तुमचं पाणी साचणार आहे किंवा वाहत येणार आहे त्या कोपऱ्याला आपल्याला 4x4 आणि 6 फुटाचे शोषखड्डे घ्यायचे.
बरोबर.
बस, आणि मग त्याच्यात आपल्याला दगडं भरायचे, आलेलं सगळं पाणी त्याच्यातून जमिनीच्या पोटात जाईल. त्यांचं 25 एकरचं क्षेत्र वहिती आहे आणि 10 एकरचं माळरान आहे, असं 35 एकरचा मालक आहे हा शेतकरी.
बरोबर.
मी त्यांना उद्घाटनाच्या दिवशी सांगितलं होतं की इथं आपल्याला 35 शोषखड्डे करायचेत आणि हेही सांगितलं होतं त्यांना त्या दिवशी. ते थोडंसं कधी माझ्याकडे पाहायचे, कधी बाजूला पाहायचे, कारण इतक्या लवकर शेतकरी विश्वास ठेवणार नाही आणि विश्वास ठेवण्याजोगी आणि कोणाला पटण्याजोगी ही गोष्ट नाहीये.
हा हा सर, जाळातून फुफडत पडल्यासारखं शेतकरी अगोदर झालेला आहे.
हा, मी त्यांना त्या दिवशी सांगितलं होतं की तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आम्ही तुम्हाला कामातून देणार आहेत.
नक्कीच.
नंबर 1 की एका पावसामध्ये तुमच्या विहिरीला पाणी सुरू होईल आणि पूर्ण पावसाळ्यामध्ये तुमची विहीर अशी भरेल की पुढच्या वर्षी उन्हाळ्यात तुम्ही या रानामध्ये बागायती शेती करताल.
बरोबर. बरोबर.
नंबर 2, ते मला दाखवत होते की नाही माझ्या पडीत रानात घ्या, माझं रान वाया जाईल, पडीत रानात वाया जाईल.
बरोबर.
जलताराचा दुसरा एक शेतकऱ्यांच्या मनात भीती असलेला जो प्रश्न आहे की एखाद्या एकरमध्ये जर आम्ही 4x4 आणि 6 फुटाचा शोषखड्डा घेतला तर तेवढी जमीन आमची वाया जाते का? आम्ही त्याच्यावरही बारकाईने संशोधन केलं की अजिबात वाया जात नाही. इथं 4x4 आणि 6 फुटाचा शोषखड्डा या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे.
बरोबर.
याच्यात 5.5 फूट आम्ही दगडं भरलेले आहेत आणि वरच्या 1 फुटामध्ये मुरमाड म्हणजे इथलीच माती ही वाढलेली आहे.
हो. हो.
आता हे मामा स्वतः सांगतील की मामा ज्यावेळेस पाऊस आला त्यावेळेस पूर्णची पूर्ण पाणी या खड्ड्यातून जमिनीच्या पोटात गेलं. आज तुम्ही या खड्ड्यावर पण पेरलं ना, पेरलं म्हणजे इंचभर पण तुमची जागा वाया जाणार नाही.
पेरलं पेरलं.
मग आता पुन्हा एक प्रश्न येतो शेतकऱ्यांसमोर दीपक भाऊ, तो मला आवर्जून या व्हिडिओतून सांगायचा आहे की मग आता ही माती जर अशीच राहिली तर मग पुन्हा याच्यात पाणी जाईल का?
हो, बरोबर, हो,
तर त्याचं एक टेक्निक सांगतो तुम्हाला. आता हे 4 महिन्यासाठी म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यासाठी तर हे पाणी या खड्ड्यातून खाली जाणारच आहे, पण ज्यावेळेस उन्हाळा येईल आणि पुढच्या पावसाळ्यासाठी तर त्याचं 10 मिनिटाचं मेंटेनन्स आपल्याला करायचं आहे.
बरोबर,
कसं की ज्यावेळी तुम्ही या शेताला नांगरताल त्यावेळी तुम्ही या खड्ड्याला पण 3 फूट उकरून घ्या, त्यातले दगडं काढून घ्या, त्यावर आलेल्या मातीचे थर साफ करून घ्या.
हो, बर,
जसं आपण एखाद्या मोटरसायकलचं कार्बन आल्यावर कार्बोरेटर धुतो आणि मग तिचं ॲव्हरेज वाढतं आणि ती सॉफ्ट चालू लागते, तसं या खड्ड्यात आलेली 3 फुटाची माती वर काढून घ्यायची, दगडं मोकळे करायचे आणि तेच दगडं खाली टाकून द्यायचे.
हो,
म्हणजे पुढच्या 4 महिन्याच्या सीझनसाठी पुन्हा ते फिल्टर तयार, पुन्हा पाणी जमिनीमध्ये जायला तो खड्डा तयार. ह्या अशा सगळ्या गोष्टी आम्ही यावर संशोधित केल्या आणि ज्याच्यातून चमत्कारिक रिझल्ट आज पाहायला मिळत आहेत. आता दुसरी एक मला गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, पाणी पातळी तर प्रचंड वाढते, जमीन तुमची वाया जात नाही. आणि तिसरी दीपक भाऊजी महत्त्वाची गोष्ट आहे की कितीही अतिवृष्टी होऊ द्या, एका दिवशी 100 मिलीलिटर पाऊस पडू द्या आणि इथं कमरा इतकाला पाणी साचू द्या. आत्ता माझ्या भागामध्ये काल मला एका शेतकऱ्याचा फोन आला होता, कारळा, तालुका परतूर, जिल्हा जालना या गावाचं नाव आहे. तिथं आम्ही 1700 शोष खड्डे केले, 10 एकरमध्ये 10 शोष खड्डे केले. त्या माणसानं सांगितलेलं होतं की सर माझी जमीन पूर्ण गावाच्या लवणात आहे, गावाचं अख्खं पाणी माझ्या शेतात येऊन थांबतं, मी हातबल झालतो, रडकुंडी यायचो की सगळ्या गावाच्या पेरण्या झाल्याच्या नंतर मला कुठेतरी त्या पाण्याला काढून द्यावं लागत होतं आणि मग मला पेरणी करावं लागत होती. ज्यावेळेस माझ्या 10 एकरमध्ये मी 10 शोष खड्डे केले आणि तुम्ही सांगत होते की इंचभर पाणी थांबणार नाही, सगळं जमिनीत जाणार आहे आणि तुमचं रान दुसऱ्या दिवशी कोरडं होणार आहे. काल त्या शेतकऱ्याने मला गहीवरून फोन केला आणि मला म्हणलं की सर तुम्हाला काही भविष्य कळतं का? मी म्हणलं भविष्य नाही आहे, हे आमचे अनुभव आहेत, आम्ही प्रत्यक्ष केलेले काम आहे आणि हे पाहिलेलं आहे आम्ही. तो म्हणला सर मला असं वाटत होतं की रात्री इतका पाऊस झालाय, आता सकाळी माझं तळं किती भरलेलं असेल शेतातलं. सकाळी जाऊन पाहत होतो या खड्ड्याच्या माध्यमातून रात्रीतून ते पाणी जमिनीच्या भूगर्भात गेलं आणि पाहत होतो एक थेंब पाणी मला कुठं दिसत नव्हतं, जमिनीत वापसा झालेली होती. इतका आनंद झाला मला, इतका आनंद झाला. म्हणजे मला सांगायचं एक गोष्ट आहे की एक थेंबही पाणी वाया जाणार नाही, सगळं जमिनीच्या भूगर्भात जाणार, पाणी पातळी वाढणार, त्याबरोबर 1 इंच जमीनही तुमची वाया जाणार नाही, त्यावरही तुम्ही पेरू शकताल. आणि तिसरी गोष्ट, कितीही पाऊस पडू द्या, लगेच पाण्याचा निचरा होऊन तुमचं जमीन वापशेवर येणार, तुम्ही लगेच पेरायला सुरुवात करू इच्छिता. आणि चौथी याच्यातली एक गोष्ट तुम्हाला फार महत्त्वाची सांगायची आहे की ज्यावेळेस 4 महिने याच्यातून पाणी जाऊन जाऊन हा जो आर्द्रता आणि ओलावा टिकून राहील ना, तर हा कमीत कमी 1 एकरच्या रेंजमध्ये ज्यावेळेस एखाद्या वेळेस काय होतं माहिती आहे का, 15 दिवस पावसाची बखाड पडते, 15 दिवस 3 आठवडे पाऊस सुट्टी घेतो. अशा वेळेस पिकं ऊन धरू लागतात, सोयाबीन करपू लागतात, बरोबर आहे, कापसं ऊन धरू लागतात. अशा वेळी ज्या एकरमध्ये आपण शोष खड्डा केलेला आहे, जलताराचं आपण काम केलेलं आहे, त्या ठिकाणी ही आर्द्रता पूर्ण एकरभर पसरते, ओलावा एकरभर पसरतो आणि तिथले पिकं जोमदार पद्धतीनं उभा राहतात. म्हणजे त्या दुष्काळाचा आणि त्या बखाडीचा किंवा त्या पावसाच्या रजेचा ते सहजतेनं सामना करू इच्छितात. म्हणजे शेतकऱ्यांच्या समोरचे छोटे मोठे सगळ्या प्रश्नांचे उत्तर जलताराने शोधलेले आहेत. आणि म्हणून दीपक भाऊ जलतारा हा मराठवाड्यातल्या एका छोट्याशा गावापासून आज साताऱ्यातल्या पश्चिम महाराष्ट्र ज्याला म्हणतो आपण पाण्याचं माहेरघर, सधनतेचं माहेरघर, अशा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पोहोचलेला आहे.
सुरुवात झाली. बरोबर.
मला आज मागच्या 3 व्हिडिओतून तुम्ही जे केलेलं आहे, आज दिवसातून 1000 ते 2000 शेतकऱ्यांचे फोन येतात, हेच प्रश्न असतात त्यांचे. म्हणून मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा व्हिडिओ पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळून जातील.
बरोबर.
त्यात मला दीपक भाऊ पुन्हा एक सांगायचं की <clears throat> 60% phone मला 5000 मिलीलिटर पाऊस पडणाऱ्या गावातून येत आहेत. आज आम्ही बाजूच्या इकडं आतीट असेल, तुमचं मिरजे असेल, तुमचं झगलवाडी, घाटगेवाडी, डोंगराळ भाग आहे, अत्यंत सह्याद्रीच्या कुशीतले गावं येतं, 3,500-4,000 मिलीलिटर पाऊस पडतो. खरीपाचं पीक येत आहेत, भात शेती करणारे लोक तुम्हाला माहीत असेल, भात त्या ठिकाणी पिकतो ज्या ठिकाणी पाणीच पाणी असतं.
हो.
सुरेशजी, अशा ठिकाणी ते लोक म्हणतायत की उन्हाळ्यामध्ये 4 महिने आम्हाला पाण्यासाठी 2-2 किलोमीटर जावं लागतं.
प्यायला नसतं. बरोबर.
म्हणजे पूर्ण पाणी तुम्ही वाया घालतायत. मी तर नेहमी सांगतो शेतकरी मित्रांना की सृष्टीनं दिलेला प्रत्येक थेंब म्हणजे 100ची नोट आहे. तुमच्या गावावर पडणारा प्रत्येक पावसाचा थेंब ना थेंब म्हणजे तुमची ही संपत्ती आहे आणि ती तुम्ही दुसऱ्याला द्यायलात.
संपत्ती. बरोबर.
जलतारानं ती संपत्ती तुमची जतन करण्यासाठी हा खजिना आम्ही शोधलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं हा खजिना करावा. तर मला सांगायचं होतं की त्यांना रब्बीचं पीक पण घेता येत नाही आहे.
बरोबर.
आज अशा गावातले लोक म्हणतायत की सर आम्हाला जलतारा करायचा आहे. आणि परत मला तुम्हाला सांगायचं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आले, सर हा मुरमाड जमिनीमध्ये सक्सेस आहे पण काळीच्या जमिनीमध्ये सक्सेस आहे का? मी त्यांना पण सांगू इच्छितो की काळी ज्या ठिकाणी असते, नदीच्या काठाला 10-10, 15-15, 20-20 फूट काळीची जमीन असते. काळीच्या जमिनींच्या लोकांसाठी मला सांगायचं आहे की तिथं सुपीकता ॲटोमॅटिकली असते. मुरमाड क्षेत्रात 10 पावसं पडले तर पाणी पातळी वाढते. काळीच्या रानामध्ये एक पाऊस पडला तर तितका दिवसाचा ॲव्हरेज तो मेंटेन करतो.
बरोबर आहे.
त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की काळीवरून ती चोपन का झाली, तिचा पोत कमी का झाला, तर अतिरिक्त पाणी साठा ती सहन करू शकत नाही.
निचरा नाही आहे. बरोबर.
म्हणून अशा ठिकाणी आम्ही एक नवीन पॅरामीटर डेव्हलप केलंय की जिथं काळी आहे त्या ठिकाणी 6 बाय 6 आणि 10 फुटाचा खड्डा घ्यायचा, त्याला 2-3 ब्रास दगडानं भरून टाकायचं, पूर्ण पाणी त्याच्यातून खाली जाईल, पाण्याचा निचरा होईल. काळीच्या रानांना फक्त एकच गोष्ट आवश्यक असते, निचरा.
बरोबर.
पाणी थांबलं नाही पाहिजेत, पाण्याचा निचरा झाला पाहिजेत. ॲटोमॅटिकली आर्द्रता आणि ओलावा टिकून राहतो आणि पीक जोमदार पद्धतीने येतं. तर या सगळ्या गोष्टी आपण कोकण असू द्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, मराठवाडा असू द्या, विदर्भ असू द्या, सगळ्या भागांमध्ये जलतारा एकदम अनुकूल आहे, सुटेबल आहे. आणि दीपक भाऊ तुमच्या माध्यमातून मी खरंच माझ्या जलतारा टीमच्या माध्यमातून तुमचे लाख लाख धन्यवाद देऊ इच्छितो की असा अवलिया माणूस एका अवलिया माणसाला घेऊन आज रानावनामध्ये फिरतोय. उद्देश आमच्या दोघांचा आणि आमच्या ह्या सगळ्या टीमचा इतका शुद्ध आहे की फक्त आणि फक्त आमच्या मायबाप शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं आणि ते कल्याण पाण्याशिवाय होऊ शकत नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बस मी तर आव्हान करतो की तुम्हाला कॅनलची गरज नाही, तळ्याची गरज नाही, बंधाऱ्यांची गरज नाही. जे कोट्यावधी रुपये खर्च करून तुम्ही आज ह्या पाण्याच्या जलसंधारणाचे ट्रीटमेंट करतायत. आमच्या भागामध्ये दीपक भाऊ तुम्ही एक पांढुर्ण्याचा व्हिडिओ केलेला आहे.
हो,
किलोमीटरनं धरण नाहीये, किलोमीटरनं कॅनल नाहीये, किलोमीटरनं नदी नाहीये, पण पांढुर्णा हा 31 मेच्या दिवशी तुम्ही ज्या विहिरीचा व्हिडिओ केलेला आहे, 35 फुटाच्या विहिरीमध्ये 25 फूट पाणी होतं आणि गाव फिल्टरनं पाणी पित होतं. म्हणजे हा चमत्कार तुम्ही पाहिलेला आहे आणि मला तेच आमच्या टीमच्या माध्यमातून या मायबाप शेतकऱ्यांना समृद्धता आणून द्यायची आहे. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो की सगळे सज्ज व्हा आणि त्याच्याही पुढे जाऊन वैयक्तिक शेतकरी पण हे करू शकतो, याला खूप कमी खर्च लागतो, एक JCB machine लागते आणि बस दगड लागतात.
स्वतःही करू शकतो.
दगड तर तुम्हाला कुठेही उपलब्ध आहेत, बस खूप कमी खर्चामध्ये. आणि अशा वेळेस तुम्हाला वाटलं की मार्गदर्शन पाहिजे, 24 तास मी आणि माझी टीम तयार आहे, कुठेही बोलवा आम्ही येऊ. माझं शेतकऱ्यांना पुन्हा आव्हान आहे की तुम्ही 4-4 5-5 गावाच्या गटानं हजारो शेतकऱ्यांना एकत्र करा. मी स्वतः येतो, माझ्या टीमला घेऊन येतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो, कार्यशाळा घेऊ आपण आणि पुढच्या वर्षी महाराष्ट्र टंचाई मुक्त करू. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. जलताराचं हे जे गड्डं दिसतंय याच्यामध्ये पीक वायाला जात नाही, हा माझा या व्हिडिओचा आशय होता. एकही इंच शेतकऱ्याची वायाला जात नाही. शेतकरीही चिंताग्रस्त होते की बाबा एवढं मोठे गड्डे करायचे म्हणजे माझंही रान जाईल, तेही त्याचं उत्तर या व्हिडिओतून शेतकऱ्यांनीच आपल्याला दिलेलं आहे. आणि नेकी कर दर्या में डाल असं कुठंतरी आपण ऐकलं होतं एका पिक्चरमध्ये, तसं नेकी कर आणि या जलतारामध्ये टाकून दे, अशा पद्धतीने ही जलताराची टीम ही सर्व कार्य करत आहेत. आणि जर तुम्ही सरांनी जसं सांगितलं की याला लागतं तरी काय, JCB तुमच्या गावागावात आहे, सरांनी जी माहिती दिली ती तुम्हाला सगळं आहे, नसलं सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. आणि जर इकडं तिकडं त्या विहिरीकडं फिरवा भाऊ, त्या विहिरीकडं फिरवा म्हणजे तिथं दगडं दिसतील तुम्हाला. हे दगडं जवळजवळ एका गावाचे गड्डे भरतील सर, आणि असे दगडं तुमच्या गावागावात कुठेही तुमच्या विहिरीमध्ये आहेच.
100%.
म्हणजे याला लागणारं काही वेगळं काही असं काही फार मोठी गोष्ट नाही आहे. आज जरी तुम्ही विचार केला तरी कमीत कमी सगळं गावसुद्धा तुम्ही जर मानसिकता असेल तुमच्या पूर्ण गावाची तर आजही तुम्ही 2-4 दिवसात ते करू शकता, बरोबर ना सर? आणि तसे फोनसुद्धा सरांना सुद्धा मला सुद्धा आलेले की भाऊ तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर सरांचं जी माहिती आहे त्या माहितीनुसार आम्ही भरपूर काही शिकलो आणि आम्हाला आता फक्त आता सुरुवात करायची म्हणून फोन केला की आता आम्ही पूर्णची पूर्ण गाव करायला लागलो.
नक्की नक्की नक्की.
विहीर असेल विहिरीसाठी करा, पाण्यासाठी करा, नसेल तुम्हाला विहीर पाणी तर तुम्ही निचरासाठी करा, म्हणजे कुठल्याही कारणाने करा पण जलतारा गड्डे करा आणि त्याच्यामधून शेतीची तुमची सर्वांगीण विकास ह्या माध्यमातून होऊ शकतो आणि ते अगोदरच्या व्हिडिओसुद्धामध्ये आपण सविस्तर मांडलेलं आहे.
तर येणाऱ्या या पुढच्या पिकासाठी शेतकऱ्यांना आपण शुभेच्छा देऊ. भाऊ, तुमचं रान आता चिबाडणार नाही आणि जर चिबडलं तर नक्कीच मला फोन करून बोलवा, आपण परत एकदा व्हिडिओ करू.
हो हो, चालतंय.
तर 100% गॅरंटी, हे रान चिबाडणार नाही आणि त्यांना आपण पुढच्या पिकासाठी शुभेच्छा देऊ. सर, फार चांगली माहिती याही व्हिडिओमध्ये तुम्ही दिली. प्रॅक्टिकली द्यायचा आपला दोघांचाही प्रयत्न आहे, जेणेकरून रान वायाला जातं का नाही हे आपल्याला दाखवायचं होतं. आता यामध्ये पिकं उगवणारे शेतकऱ्याचं रान एक इंच वायाला जाणार नाही, म्हणजे याचा अर्थ असा की म्हणजे तुम्हाला खर्च काहीही होणार नाही, तुमचं रानही कुठेही जाणार नाही, पण जलताराच्या मदतीने तुम्ही विहिरीला आज 12 फुटाचं 15 फुटाचं पाणी तुम्ही एका दिवसात एका पावसात हे आणू शकलेले.
100%.
तर हे सर्व जलताराची टीम आणि श्री वायाळ सर यांचे मी सर्व शेतकऱ्यांचे यांच्या गावाच्या वतीने सुद्धा धन्यवाद मानतो. सर धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद.
राम राम, जय गुरुदेव.
राम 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 राम.